श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताने श्री स्वामी समर्थांच्या भक्तीचा मार्ग निवडला त्या भक्ताच्या पाठीशी नेहमी श्री स्वामी समर्थ हे ठामपणे उभे असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताने श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केली तर त्याच्या आयुष्याचा भार हे साक्षात श्री स्वामी समर्थ चालवत असतात. त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये जे काही होत असतं ते स्वामी सदैव त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी चांगलेच करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव देखील खूपच सुंदर अनुभव आहे आणि आजचा अनुभव हा पुण्यामध्ये राहणाऱ्या एका ताईंचा अनुभव आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये कोणकोणत्या अडचणी होत्या आणि त्यांच्या अडचणीतून स्वामींनी कशा प्रकारे बाहेर काढलं हेच आजच्या या सत्य अनुभवातून आपण जाणून घेणार आहोत. मित्र आणि मैत्रिणींनो, संसार म्हटलं, परिवार म्हटलं की काही अडचणीही येत असतात आणि त्याचबरोबर प्रत्येकाचा स्वभाव हा सारखा नसतो. परंतु ज्यावेळेस श्री स्वामी समर्थांची कृपा त्या भक्तावरती होत असते ना, तर त्याच्या आयुष्यामध्ये सर्व काही अडचणी दूर होत असतात आणि कोणत्या ना कोणत्या मार्फत श्री स्वामी समर्थ त्या अडचणींवर उपाय त्या भक्तांपर्यंत पोहोचवत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, नेहमी ती पाहण्याची दृष्टी त्या भक्ताला हवी असते. परंतु ज्यावेळेस त्याचा विश्वास श्री स्वामी समर्थांवरती जर विश्वास असेल तर तो प्रत्येक स्वामींच्या फोटोच्या समोरून जरी एखादे शब्द बाहेर आले तरी देखील ते स्वतःसाठी आहेत. म्हणजेच तो भक्त एवढा स्वामीमय झालेला असतो की त्याच्यासाठीच त्याला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट स्वामींनी माझ्यासाठीच सांगितलेली आहे. आणि नेमकं अशा पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांना प्रत्येक वेळी मदत देखील करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव त्या ताईंचा अनुभव आहे. त्या ताईंनी नाव वगैरे काही सांगितलेलं नाही, तर आपण त्यांचा अनुभव त्यांच्या शब्दात मांडूया. चला तर ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी स्वामींच्या सेवेमध्ये आले खूप वर्ष झालं आणि जशी स्वामींच्या सेवेमध्ये आले काही दिवस मला अनुभव आले नाहीत, परंतु जेव्हापासून मला स्वामींचे अनुभव यायला सुरुवात झाली तर तेव्हापासून स्वामींनी कधीच मला एकटं सोडलं नाही. प्रत्येक वेळी स्वामी माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. मग तो कोणताही काळ असो, प्रत्येक काळ स्वामी माझ्या बरोबर होते. मित्र आणि मैत्रिणींनो, आताच मला आलेले आज मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे. तसे तर मला खूप दिवसापासून लहान मोठे अनुभव हे आलेलेच आहेत, परंतु जे काही अनुभव जरा सांगण्यासारखे आहेत ते मी अनुभव तुम्हा सर्वांना सांगणार आहे. तर माझा मुलगा हा थर्डला थर्डला शाळेमध्ये आहे. तर तो ज्या स्कूलमध्ये, इंग्लिश स्कूलमध्ये, तर त्याचं कसं होतं की त्याला अभ्यासामध्ये मन लागत नव्हतं. खूप दिवस आम्ही त्याला खूप समजावून देखील सांगत होतो, परंतु टी व्ही, मोबाईल याच्या व्यतिरिक्त त्याला अभ्यासाकडे तो जात नव्हता. आणि इंग्लिश मीडियम म्हटल्यानंतर खर्च देखील भरपूर असतो आणि त्याला एवढा खर्च करायचा आणि त्यामध्ये मार्क देखील चांगली पडत नव्हती. त्यामुळे घरामध्ये वादावाद व्हायचा की तो मार्क चांगली पाडत नाही. तर मग प्रत्येक वेळी असं व्हायचं की एवढा खर्च करून तो मार्क कमीच पाडायचा. मग त्यांच्या त्याच्या वडिलांचा स्वभाव देखील खूप कडक स्वभाव आहे. आणि मग प्रत्येक वेळी असं घरामध्ये भांडण वगैरे व्हायचं. तर मग मी स्वामींच्या सेवेमध्ये, म्हणजे स्वामींवर माझा खूप विश्वास. मग मी स्वामींना सांगितलं की हा ना अभ्यासाला लागू द्या, कारण त्याचे पेपर हे जवळच आलेले होते. तर स्वामींना सांगितलं की याने अभ्यास करावा आणि चांगली मार्क पाडावेत आणि त्यासाठी मी ना तुमचे सात दिवसाचे पारायण करील, परंतु याने अभ्यास केला पाहिजे. आणि दुसऱ्याच दिवशी मी संकल्प वगैरे केला, कारण त्याची परीक्षा देखील तोंडावरच आलेली होती, म्हणून संकल्प केला आणि स्वामींचं पारायण घरामध्ये मांडलं आणि स्वामींच्या पारायणाला सुरुवात केली. आणि एक दोन दिवस झालं की तसा तो अभ्यासाला लागला. म्हणजे कसा चमत्कार बघा स्वामींच्या, म्हणजे मी स्वामींचं पारायणाला संकल्प केला की मुलाने चांगली पर्सेंटेज पाडावे आणि अभ्यास भरपूर करावा, तर त्याने दोन दिवसातच स्वामींचा चमत्कार पाहायला मिळाला. त्याने लगेचच अभ्यासाला सुरुवात केली, परीक्षा देखील झाली, खूप चांगल्या प्रकारे त्याने पेपर देखील लिहिले. कारण आम्ही आल्यानंतर त्याला विचारायचो की पेपर वगैरे कसे गेले, तर त्यावेळेस तो सांगायचा की खूप चांगले गेले. पूर्वी त्याला एवढी मार्क सुद्धा पडत नव्हते आणि त्याला पेपर तो तो प्रत्येक वेळी म्हणायचा की बरा गेला, ठीक गेला, परंतु ह्या वेळेस ना त्याने खूपच छान पेपर लिहिलेला होता. ज्यावेळेस त्याचा मार्क वगैरे कळले तर त्याने नाईन्टी पर्सेंट मार्क पाडलेले होते. त्यामुळे त्याच्या शाळेमध्ये, त्याच्या स्कूलमध्ये त्याचं खूपच कौतुक देखील झालं. आणि ज्यावेळेस त्याची परीक्षा देखील घेतली तर त्याने इंग्लिशमधून फटाफट फटाफट उत्तरं देखील दिली. म्हणजे त्याच्यामध्ये एवढा विकास झाला होता की त्याला अगदी सर्व जे काही शिक्षक वगैरे सांगत आहे ते सर्व काही त्याला समजायला लागलं होतं. त्यामुळे त्यानं सर्व पेपर आणि तेथील ज्यावेळेस शिक्षकांनी आम्हाला देखील बोलवलं तर त्यावेळेस सांगितलं की तुमच्या मुलाने यावेळेस खूपच प्रगती केलेली आहे, तुमचा मुलगा खूप हुशार झालेला आहे. परंतु हे सर्व ना आम्हाला माहीत होतं की हे स्वामींच्या कृपेनं झालेलं होतं आणि माझ्या घरामध्ये आम्ही सर्वजण माळकरी आहोत, त्यामुळे माझा स्वामींवर खूप विश्वास. नॉनव्हेज वगैरे घरात होत नसल्यामुळे कोणताच प्रॉब्लेम नाही. आणि स्वामी स्वामींविषयी एवढी भावना की मला प्रत्येक वेळी असं वाटतं की एखादी सेवा मी करायला सुरुवात केली तर स्वामी माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही ठीक करतात. मग त्यानंतर म्हणजे हा माझा पहिला अनुभव की तो पूर्ण अभ्यासाला लागला. आणि पुढचा जो अनुभव आहे तो म्हणजे की घरा म्हणजे अमावस्या आली की त्या मिस्टरांचा स्वभाव हा एवढा म्हणजे चिडचिड, अगोदरच त्यांचा स्वभाव खूपच कडक, परंतु अमावस्या वगैरे आली की त्यांच्या स्वभावामध्ये एवढा ते म्हणजे एवढं त्रास द्यायचे की मला आणि माझ्या मुलाला एवढं कात्रीत का धरल्यागत करायचे. प्रत्येक वेळी भांडण आणि एकमेकांच्या अंगावरती धावून जाणं आणि काहीही बोलणं, म्हणजे असं काही म्हणजे असं वाटत होतं की त्यांना काय झालं. म्हणजे पूर्वी त्यांचा स्वभाव हा कडक होताच, परंतु इतका नव्हता की आता जसे ते त्रास वगैरे देत आहेत, तर पूर्वी एवढे त्रास देत नव्हते. तर त्यांचा स्वभाव एवढा कडक की कधीही ते माणसं आहेत की आपण बाहेर पब्लिकमध्ये आहोत तर असं त्यांच्या मनामध्ये कधीच नसायचं. प्रत्येक वेळी कुठेही जा, ज्या वेळेस आपण जायचो तर त्यावेळेस ना ते माणसामध्ये सुद्धा म्हणजे एकमेकांच्या अंगावर धावून जाणार, म्हणजे मला काही बोलणार, ढकलणार, गोंधळ घालणार, माणसं आहेत की आपल्याकडे पाहत आहेत असं त्यांचं कधीच नव्हतं. प्रत्येक वेळी ना ते माझ्यावरतीच त्रास द्यायचे आणि एक एक वेळेस तर म्हणजे जशी अमावस्या वगैरे यायची तर मला म्हणायचे की तुला मी मारून टाकीन, तुला जगूच देणार नाही, तू तुला मी मारल्याशिवाय गप्पच बसणार नाही, असं प्रत्येक वेळी ते म्हणजे असा त्यांचा इतका स्वभाव. आणि त्यांना अमावस्या वगैरे आली की ते खूप घरामध्ये प्रचंड त्रास द्यायचे, प्रचंड म्हणजे मला आणि मुलाला घरामध्ये नको नको करून ठेवायचे. तर ज्यावेळेस ना मग हा त्रास भरपूर झाला, म्हणजे सहन होईना असा झाला, तर त्यानंतर मग मी केंद्रे दादांकडे गेले आणि केंद्रे दादांना वि सांगितलं की हे असं झालेलं आहे, तर मग आता काय करायचं, घरामध्ये हे खूपच त्रास देत आहेत. तर त्याने एक सांगितलं की एक पुरसुंडी त्यांच्यावरून उतरून टाका. तर त्यांनी ही सेवा सांगितलेली होती की त्यांनी त्यामध्ये त्या आणि ते तुम्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. मग काही तीन तीन घेऊ शकतात, म्हणजे काळे तीन लवंगा किंवा काळे म्हणजे थोडेसे काळे तीळ आणि भीमसेनी कापूर, खा काळे म्हणजे खडे मीठ असे, म्हणजे प्रत्येक तीन तीन प्रती तुम्ही घेतलं किंवा पाच पाच घेतलं. मी तरी पाच पाच घेतलं होतं. सर्व पाच पाच वस्तू घेतल्या आणि त्याची एक काळ्या कपड्यामध्ये पुरसुंडी केली आणि ती सात वेळा त्यांच्यावरून उतरली. आणि उतरल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की ती जाळामध्ये टाका आणि तुमच्या मुलावरून सुद्धा उतरा. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही वस्तू अगोदर जमा केल्या आणि म्हणजे त्यांनी सांगितलेल्या वस्तू अशा होत्या की उडीद घ्यायचे होते, मग मी पाच उडीद घेतले. त्यानंतर खडे मीठ घेतले, तर मी पाच खडे मिठाचे खडे घेतले आणि मग जसे काळे तीळ त्यांनी सांगितले होते तर मी चिमटभर काळे तीळ घेतले, भीमसेनी कापूर घेतला आणि हे सर्व मी आणि पाच लवंगा देखील घेतल्या, फुल म्हणजे अगदी अखंड लवंगा घेतल्या आणि ते एका काळ्या कपड्यामध्ये त्याची एक पुरचुंडी बनवली आणि त्यांच्यावरून सात वेळा उतरली, काळामध्ये ती जाळून टाकली. त्यानंतर मुलावरून देखील उतरली, ते देखील त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे घरामध्ये त्यांच्यावरती जर काही बाधा वगैरे झालेली असेल तर ते सर्व काही किंवा दृष्ट काही असो ते सर्व काही उतरून जातं, म्हणजे कोणतीही बाधा असो काही असो तर ते सर्व काही उतरून जातं. तर त्यावेळेस मी जाळामध्ये ते टाकलं. त्यानंतर त्यांनी एक दरवाजाच्या वरती सुद्धा तशाच प्रकारे पुरचुंडी बनवून बा घराच्या वरती बांधून म्हणजे दरवाजाच्या तिथे बांधायला सांगितली होती, तर ती देखील मी बांधली. आणि अजून एक मी पुरचुंडी केली तर ती मी संपूर्ण घरामध्ये फिरवली म्हणजे अगोदर ती देवघराच्या समोर ठेवली होती आणि देवाच्या समोर आपण जी काही सेवा वगैरे करतो तर मी ती सेवा वगैरे केलेली होती आणि ती दुसऱ्या दिवशी ती पुरचुंडी उचलली आणि द म्हणजे जेवढी घरं आहेत तेवढ्या घरामध्ये संपूर्ण घरा घरभर त्या पुरचुंडीला फिरवलं आणि त्यानंतर ती जाळून किंवा पाण्यामध्ये आपण सोडून दिली तरी देखील चालतं. तर मी अशा प्रकारे केलं. तर तेव्हापासून ना मी प्रत्येक अमावस्या आली की त्या अमावस्येच्या वेळे ना मी यांच्यावरून उतरून टाकत असते. जेव्हापासून मी ही सर्व काही करायला सुरुवात केली तर त्यांचा जो चिडचिडपणा होता तर ते सर्व काही म्हणजे केंद्रे दादांनी सांगितलं होतं तर त्याच पद्धतीने ते सर्व काही व्यवस्थित झाले आणि त्यांचा जो चिडचिडपणा होता तो देखील ठीक झाला. तर हा माझा एक दुसरा अनुभव होता आणि म्हणजे त्यांचा स्वभाव चिडचिड होता, त्यामुळे आम्ही जर कधी कुठे जायचं म्हटलं तर असंच म्हणजे जिथे जाईल तिथे असे ते गोंधळ घालायचे. एक वेळेस तर आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, तर अक्कलकोटला गेल्यानंतर तिथे देखील मला त्यांनी धक्काबुक्की द्यायला सुरुवात केली. काहीच कारण नाही, शिल्लक गोष्टीवरून ते एवढे चिडायचे एवढे चिडायचे की स्वतःला देखील म्हणजे त्यांचा कधी माणसं म्हणत नव्हती की काहीच नव्हतं. मग त्यांनी अक्कलकोटमध्ये देखील जवळजवळ पन्नास ते साठ लोक आमच्याकडे पाहत होते, तर तेवढ्यामध्ये त्यांनी काही कारण नसताना धक्काबुक्की द्यायला सुरुवात केली. म्हणजे एवढा त्यांचा राग आमच्यावर ते काढायचे की त्यांना काहीच समजत नव्हतं. मग प्रत्येक वेळे असं व्हायचं की आम्हाला जर कुठे जायचं म्हटलं की भीती वाटायची की आपण म्हणजे जातो तर कोणासंग, स- सर्वात मोठा आधार म्हणजे मिस्टरच असतात. ज्या वेळेस आपण जायचं म्हटलं की ते आपल्या बरोबरच असतात. तर आम्हाला आमच्या जेजुरीचा जो देव आहे तर जेजुरीला जायचं होतं. तर मग मी स्वामींना सांगितलं की म्हणजे आम्हाला भीती वाटायला लागली की ज्यावेळेस आपण यांना जर आपल्या बरोबर नेलं तर हे अजून देखील ते ते काही ना काही गोष्टी वरून वाद करतील आणि लोकांचा हसू करतील. मग त्यावेळेस ना मी स्वामींना सांगितलं की स्वामी म्हणजे आमच्या घरामधील म्हणजे आपण कुलदैवताला चाललो आहे कुलदेवाला, तर नेमकं घरामध्ये सर्वांनीच असावं. तर त्यावेळेस स्वामींना मी सांगितलं की स्वामी तुम्ही देखील आमच्या बरोबर चला, म्हणजे मला प्रत्येक वेळी खूप भीती वाटते आणि आमचा आधार तेच आहे, परंतु ज्यावेळेस तेच जर असे करायला लागले तर मला अगोदरच खूप भीती वाटत आहे, तर तुम्ही स्वामी आमच्या बरोबर चला. तर त्यावेळेस स्वामी म्हणजे आम्ही मी त्या स्वामींना अशी प्रार्थना केली. मग घरामध्ये जे टाक वगैरे होते तर ते देखील घेतले आणि आम्ही जेजुरीला गेलो. तिथे गेल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे दर्शन वगैरे झालं. तेथे जे म्हणजे पाच शिवलिंग होते त्या शिवलिंगावरती देखील अभिषेक झाला. जेजुरीचं खूप चांगल्या प्रकारे दर्शन देखील झाले आणि आम्ही टाक वगैरे नेले होते तर ते देखील सर्व काही त्याची विधिवत पूजा वगैरे करून झाली. त्यावेळेस मग तळी भंडारा देखील खूप चांगल्या प्रकारे झाला. आमचं जे जागरण गोंधळ होतं ते देखील ते आम्ही केलं. म्हणजे सर्व काही जी होती पूजा वगैरे ते सर्व काही व्यवस्थित झालं. जे जे आम्ही घरून ठरवलं होतं की आपण देव तिथे गेल्यानंतर जेजुरीला गेल्यानंतर जे काही करायचं ते संपूर्णपणे व्यवस्थित झालं. आणि त्यांचा जो स्वभाव होता त्यांनी म्हणजे कोणत्याच प्रकारचा गोंधळ वगैरे घातला नाही, काही सुद्धा नाही, सर्व काही व्यवस्थितच झालं.
तर तिथून पुढे ना आम्ही प्रत्येक अमावस्याला हा उपाय करायला सुरुवात केली आणि त्यांचा जो स्वभाव जास्त चिडचिडपणा होता तो सुद्धा बंद झाला. प्रत्येक वेळी ना असं हो- भीतीच वाटायची, परंतु ज्यावेळेस दादांनी हे सर्व काही सांगितलं तर तिथून पुढे ना सर्व काही व्यवस्थित झालं. कोणत्याच प्रकार त्यांचा सुद्धा चिडचिडपणा नाही, रागराग नाही, काही सुद्धा नाही, सर्व काही व्यवस्थित व्हायला सुरुवात झाली. तर हा माझा होता तो दुसरा अनुभव होता. आणि अजून एक अनुभव आहे तो म्हणजे, आणि माझा अनु अजून एक अनुभव म्हणजे असं झालं होतं की आम्ही एका मॅडमकडे आम्ही पैसे वगैरे भरलेले होते. तर ते कशासाठी भरले होते ते नाही मी तुम्हाला सांगू शकत, परंतु एक खाजगी काम होतं आणि त्याच्यासाठीच एका मॅडमकडे पैसे भरले होते. आणि मॅडमनी सांगितलं होतं की आम्ही वरच्या बॉसला बोलतो आणि तुमचं काम अगदी पूर्णपणे पार पाडतो. तर त्यांनी आमच्याकडून पैसे वगैरे घेतले, परंतु खूप काही दिवस झाले परंतु त्या मॅडमनी कोणतंच काम केलं नाही. त्यामुळे माझ्या मिस्टरांचं आणि त्यांचं खूप वेळा बोलणं झालं, परंतु त्या टाळाटाळ करतायत हे म्हणजे पाहिल्यानंतर त्यांचं दोघांचं तुम्ही तुम्ही झालं, म्हणजे वादावाद झाला. तर त्यावेळेस ना त्या मॅडमचा स्वभाव खूपच खुन्नस होता, म्हणजे त्यांनी एवढ्या रागीट स्वभावाच्या की त्यांनी आमच्यावरती खुन्नसच धरली की आमचं कामच होऊ देणार नाही. त्या म्हटल्या की तुझं आता काम कसं होतंय तेच मी पाहते. तर आम्ही पैसे देखील खूप भरले होते, त्यामुळे खूप भीती वाटत होती की आता काय करायचं. ती मॅडम ना एवढी रागीट होती की तिने वरती आमचं काम होण्यासाठी कोणत्याच प्रकारे कळूच दिलं नाही. त्यामुळे असं झालं की काही केल्याने कोणत्याच प्रकारचं म्हणजे काहीच होईना. त्यामुळे आमच्या घरामध्ये तणाव वातावरण झालं, तणावपूर्ण. त्यामुळे असं झालं की वाद वा घरामध्ये वादावाद वाढायला लागले आणि टेन्शन भरपूर व्हायला लागलं. तर त्यावेळेस ना मी केंद्रे दादांना फोन वगैरे केला, तर दादांनी सांगितलं म्हणजे सेवा वगैरे घ्यावी यासाठी म्हटलं. तर दादांनी सांगितलं की असं असं आम्ही झालेलं आहे, केलेलं आहे. तर त्यावेळेस दादा म्हणाले की काही झालं तरी चालेल, परंतु ती मॅडम ना तुम्हाला पैसे परत देणार नाही. त्या मॅडमचा स्वभाव खूपच असं वाटतंय की तुमच्या सांगण्यावरून की ती पैसे देऊ देणारच नाही, त्यामुळेच ती तुमच्याबरोबर अशी वागते आहे. तर त्यावेळेस ना मग मी सांगितलं की स्वामींना म्हणजे दादांना देखील सांगितलं की मला आम्हाला पैसे नको आहेत, परंतु आमचं काम त्या काम झालं पाहिजे याच्याशीच आम्ही मतलब आहे, आम्हाला कामाशीच मतलब आहे, तर आमचं काम पूर्ण होईल की नाही. तर त्यावेळेस ना मग दादांनी म्हणाले की तुम्ही काम तुमचं होईल पूर्ण. तर त्यावेळेस ना मी स्वामींजवळ म्हणजे दादांनी सांगितलं की काही नाही, तुमचं काम वगैरे व्हायला थोडा अडथळा वगैरे आहे, परंतु होईल. तर त्यावेळेस ना मला म्हणजे स्वा दादा देखील म्हणाले की अशक्य हे शक्य करणारे स्वामी आहेत, तर तेच करून टाकतील तुमचं सर्व काही व्यवस्थित. तर मग मी म्हटलं की म म्हणजे स्वामींचं स्वामींना म्हटलं की त्यावेळेस ना आम्हाला सुतक वगैरे होतं, तर त्यावेळेस मग स्वामींना मी म्हटलं की स्वामी आता तुम्हीच आमचं काम म्हणजे पूर्ण करायचं आहे. तर त्यावेळेस मग मी संकल्प केला, संकल्प देखील लांबूनच केला कारण सुतक होतं. तर मग संकल्प लांबून केला आणि सेवा देखील अशी घेतली की अशक्य हे शक्य करतील स्वामी असं मग मी म्हटलं की आणि सांगितलं की मी एकशे आठ वेळा जसं एका माळेमध्ये जप असतो तर मी अकरा माळी म्हणजे अकरा माळी एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा एक माळ असते, तर अकरा माळी मी अशक्य हे शक्य करतील स्वामी, तर मी हे वहीवरती लिहून काढते अशी मी सेवा घेतली. तर एक अकरा माळी मला असं लिहायचं होतं, तर एकच दिवस मी ही सेवा केली. आणि मग गोकुळाष्टमीच्या दिवशी आम्ही दुसऱ्याच दिवशी आम्हाला ऑफिसमधून बोलणं आलं, म्हणजे एकच दिवशी मी अशक्य हे शक्य करतील स्वामी हे अकरा अकरा माळी लिहून काढलं होतं. तर तेथे गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की ज्या तेथे ज्या मॅडम होत्या, ज्या आमच्याशी खुन्नस त्यांनी बाळगलेली होती, तर त्या मॅडम तेथे नव्हत्याच, त्या त्यांची बदली वगैरे कुठेतरी झालेली होती आणि त्या मॅडम तिथून निघून गेल्या होत्या. म्हणजे काय करावं काही समजत नव्हतं. जे काही होतं ते आता समोर होतं, परंतु ते आपोआपच म्हणजे त्या मॅडम निघून गेल्यामुळे आम्ही डायरेक्टच त्या बॉसला जाऊन भेटलो, कारण इतक्या दिवस त्या मॅडमना आम्हाला बॉसपर्यंत पोहोचू देऊ शक देत नव्हत्या, त्यामुळे आम्हाला अडचण येत होती आणि आमचं काम देखील होत नव्हतं. मग ज्यावेळेस त्या मॅडम काय म्हणजे काहीच नाही, काहीच कारण देखील नव्हतं, तर अचानकच त्यांची बदली झाली का काय झालं काहीच समजलं नाही, परंतु त्या मॅडम तेथे नव्हत्या. मग आम्ही गोकुळाष्टमीच्या दिवशी बॉसला भेटलो आणि त्यांनी म्हणजे एकच दिवस स्वामींचं अशक्य हे शक्य करतील स्वामी तर हे लिहून काढलं आणि स्वामींनी आमची इच्छा पूर्ण केली. तर आमचं जे काम अडकलेलं होतं खूप दिवस, तर ते काम नुसता तेवढ्या लांबून केलेल्या सेवेने पूर्ण झाले. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ना जिथे स्वामींवर विश्वास असतो ना तर तिथे खरोखर अशक्य हे काहीच नसतं. प्रत्येक वेळी ना स्वामी शक्य करून टाकत असतात. प्रत्येक वेळी स्वामी कोणते ना कोणत्या अडचणीतून प्रत्येक भक्ताला बाहेर हे काढतच असतात. अगदी ना स्वामी प्रत्येक वेळी सुरुवातीला जरी अडचण येण्या अगोदर जरी तुमच्या बरोबर नसतील, परंतु ते अडचणीतून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी साक्षात स्वामींना यावंच लागतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच मनापासून जी सेवा केली जाते ना तर त्या सेवेचं फळ हे स्वामी नक्कीच देऊन जात असतात. आणि खरोखरच हा माझा अनुभव म्हणजे माझे तसे लहान मोठे खूप अनुभव आहेत. माझ्या घरामध्ये स्वामी म्हणजे प्रत्येक वेळी असं वाटतं की स्वामी हे असतात. प्रत्येक वेळी स्वामींचा म्हणजे दिव्यामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारचे आकार वगैरे होत असतात. तर म्हणजे हे अनुभव जे होते ते स्वामींना माझ्या आयुष्यामध्ये जे काही मला त्रासदायक होतं तर ते स्वामींनी सर्व काही व्यवस्थित केले. तर हेच माझे अनुभव होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा जो पुण्यामध्ये राहणाऱ्या या ताईंचा जो अनुभव आहे तो खरोखरच खूपच सुंदर अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, नेहमी ना कधीही देवावरती आपण जर विश्वास ठेवत असेल ना तर त्या देवाला तेथे उतरावावंच लागतं. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच श्री स्वामी समर्थ जसे प्रत्येक भक्ताच्या पाठीशी उभे राहत असतात तर त्याच पद्धतीने स्वामी नेहमी त्या भक्ताच्या आयुष्याचा भार चालवत असतात. तुम्हा सर्वांना या अनुभवातून तर हे समजलेच असेल, कारण ज्या भक्ताने स्वामींच्या भक्तीचा मार्ग निवडला ना तर त्या भक्ताचे आयुष्य हे पूर्ण सुखमय होत असते. अडचणीही येत असतात, दुःख येत असतात, परंतु त्या दुःखाची तीव्रता ही मात्र खूप कमी होत असते आणि विश्वास असतो तो आपल्या पाठीशी श्री स्वामी समर्थ आहेत या पद्धतीचा. कारण श्री स्वामी समर्थ प्रत्येकाला म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि असेच स्वामी नेहमी प्रत्येक भक्ताच्या पाठीशी राहत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.